नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज चुलीवरची काटाळ्या वांग्यांची गावरान वांगे आहेत, मी तुम्हाला बनवून दाखवते. मस्त चमचमीत झमझमीत भाजी बनवते मी आज. वांगी घेतले मी 5-6 वांगे, मी आता ते धुवून घेतलेले, कापून घेतलेले, धुवून घेते व्यवस्थित. काटे खूप आहे त्यांना आणि हेच वांगे खायला चवदार छान मस्त लागतात. कढई घेते भाजीला, तापत ठेवते कढई मी आता. चूल मस्त पेटलेलं आहे आणि वांगे धुवून झालेले आहे आपले. वांगे धुवून घेतले, पाणी निथरून घेतलं त्यांचं. आणि मी आता कढई गरम झाली व्यवस्थित, त्याच्यामध्ये मी आता तेल टाकते. 2 चमचे तेल घेतलेले आहे आणि जाळ चालू आहे मस्त खाली चुलीला. बघा किती दणदणीत जाळ चालू आहे मस्त. आता थोडंसं तेल तापू देते मी, टाकून देते. हां, तेल गरम झालं आहे, मी कांदे घालते त्याच्यात. हे बघा कांदेसुद्धा का तडतड करायला लागले बघा. तेल छान तेव्हा चुलीवर पटकन तापतं. गॅसपेक्षा चुलीवरचा स्वयंपाक झटपट आणि स्वादिष्ट होतो एकदम छान. चूल म्हणजे एकदम पहिले लोकांचं कसं होतं, चुलीवर करायचे कामधंदा आवरून यायचे शेतातून, तरी ते चूल पेटून द्यायचे. बसल्या बसल्या सर्व होऊन जायचं त्यांचं, तिथल्या तिथं पोळ्या भाजी भाकरी. तसं आहे ना, आता मी भरल्या वांग्यांची भाजी करते. थोडेसे कांदे घातले मी आता, कांदे चांगले करपून घेते तेलामध्ये मस्त. आणि लसूणची एक आता एक अशी कांडी घेते, 2 कांड्या घेते मी लसणाच्या, आणि व्यवस्थित पाकळ्या मोकळ्या करून घेते. भाजीसाठी लसूण लागतोच, लसूण घातलेलं खूप चांगलं असतं, सर्व याला लसूण स्वाद असतो लसणाचा. आणि हे बघा छान लसूण आहे, आमच्या घरचाच लसूण आहे. हे बघा छान लसूण झाला, आता चोवून झाला आहे आपला लसूण. मी आता एका डिशमध्ये घेते, थोडासा टेचून घेते, म्हणजे तेलात लवकर त्याला चव येईल आणि करपावून पण जाईल तो. हे असा कुटला का मऊ होऊन जातो तेलामध्ये लगेच आणि चव पण येते त्याला. हे बघा आपला लसूण कुटून झाला. मी आता आहे ना तेलामध्ये टाकते. इकडे कांदे करपायला घेतलेले, कांदे पण छान करपून गेले.
मी आता एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेते आणि खोबरं घेते. घरचं नारळ आहे आमचं, त्या नारळाचा कूट केलेला आहे, छानपैकी मस्त असं एकत्र केलेलं आहे. आणि मसाला घालते मी आता त्याच्यात, काळा मसाला, लाल मसाला. याच्यात शेंगदाण्याचा कूट घेतला, नारळाचं कुटलेलं नारळाचा कूट घेतला, काळा मसाला घेतला, लाल तिखट घेतलं, हळद आहे आणि मीठ घेतलं आहे. आता सर्व हे या कूटमध्ये मी एकजीव करणार आहे. मस्त मिसळून घेते असं असं. याच्यात तेल नाही घालायचं, तेल नाही टाकायचं. तेल टाकलं ना मग असं मिठाचं पाणी होत नाही. असं एकजीव करून घेते. हे बघा, असं एकजीव करून घेतलं मी आता. मीठ, मसाला, तेल नाही टाकायचं, फोडणीला घातलेलं आहे. याच्यात आता मी थोडंसं पाणी टाकते. पाणी टाकलं का मिठाचं पण विरघळून जातं मीठ. हे बघा, थोडंसं असं पाणी टाकून घेते. पाणी टाकलं ना आपले असे वांगे मस्त भरता येतं आपल्याला. आणि ते मिठाचं पाणी आहे ना वांग्यांना लागून जातं, म्हणजे वांगं आळणं राहत नाही. हे बघा, असे भरायचे वांगे, असे दाबून द्यायचे, मग ते फोडींना सर्व मीठ मसाला सगळं लागून जातं मस्त. आणि मस्त भाजी म्हटली ना चुल्यावरची, कसंही करा तुम्ही, चुल्याचं चविष्टच लागतं. चूल तर चूलच असतं. हे बघा, असं दाबून द्यायचं, भरपूर घालायचं त्याच्यात शेंगदाण्याचा कूट आणि ते सगळं मसाला व्यवस्थित. मग ती भाजी खाल्ल्यासारखी वाटते. मग कुठं लागतं कुठं लागत नाही असं नाही करायचं. असं भरपूर वांग्यांमध्ये भरलं ना, हे बघा असं राहू द्यायचं हे पण छानपैकी. आता उरलेला मसाला आहे ना हा तेलात टाकायचा. तो तेलात टाकला की थोडंसं आपण त्याला हलवून घेऊ असं, म्हणजे त्याचा पण एक जीव होऊन जाईल तेलामध्ये. बघा किती छान मग फुलला बघा. हे बघा किती व्यवस्थित मस्त. आणि अशी एक एक वांगे करून तेलामध्ये सोडून द्यायचे फोडणीमध्ये. याच्यात कांदे वगैरे करपले गेलेले आहे ना, असं टाकून द्यायचं. हे बघा. आता मी याच्यात थोडंसं पाणी घालते. पाणी घातलं मी आता. मी आता याच्यात ना थोडं झाकण ठेवून देते.
हे बघा, वांगे टाकले गेले. आता थोडंसं पाणी टाकलं आणि मी थोडंसं रशामध्ये मीठ टाकते, कारण रस्सा पण आलना असा आलना राहणार नाही, त्याला पण चांगला स्वाद येईल. मी ना आता त्याच्यावर झाकण ठेवते, एक ताट ठेवून देते भाजीवर. एक उकळी आली की मग बघू आपण उघडून, वांगे तोवर शिजून जातील मस्त. मी आता भाजी बघते उघडून. वा, भाजी काय छान उकळते बघा. मस्त झाली बघा भाजी आपली. उकळते तरीसुद्धा छान आली बघा. वांग शिजलं का बघते मी आता. हा वांग पण थोडं शिजायला आलं आहे, अजून थोडं झाकून ठेवते मी. आपली भाजी तयार झाली वांग्याची. आता मी ताट काढते आणि बघते मी आता. अरे वा, काय भाजी छान झाली बघा. हा, किती मस्त भाजी झाली आहे. मी आता आहे ना खाली उतरून घेते, चुल्यावरून खाली भाजीला उतरून घेते मी आता. आणि बघा किती छान भाजी झाली बघा. अख्ख्या वांग्यांची भाजी केलेली मी थोडी मस्त भरल्या वांग्यांची, हिरवेगार काटाळे छान वांगे होते बघा. किती मस्त रसा तरी छान आली बघा. मी आता कांदा घेते भाजी पोळीबरोबर फोडायला. कांदा फोडते मी आता. कांदा थोडा
होईना का? आहे ना मग.
दाखवा.